Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. वर्षातून एकदाच येणारा हा योग तो म्हणजे कार्तिक स्वामी दर्शनाचा. हा योग स्त्रियांसाठी फक्त वर्षातून एकदाच येतो. इतर वेळेस पुरुष हे दर्शन आहेत हे घेऊ शकतात, पण स्त्रिया दर्शन ह्या घेऊ शकत नाहीत. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हा जो योग आहे, हा जो सुवर्ण क्षण आलेला आहे, याचं आपण नक्कीच या संधीचं सोनं आहे ते करायचं आहे. हा वर्षातून फक्त एकदाच येतो. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी, मुलांची जी चंचल बुद्धी आहे ती स्थिर होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे आर्थिक अडचणी आहेत, जे प्रॉब्लेम आहेत, व्यवसायाचे जे प्रॉब्लेम असतील ते सर्व काही दूर करण्यासाठी या दिवशी खास उपाय हे केले जातात. तर या दिवशी आपल्याला तुमच्या जवळपास जर कार्तिक स्वामींचं जर मंदिर जर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन नक्कीच तुम्ही दर्शन आहे ते घ्यावं. नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचं जर केंद्र जर तुमच्या जर जवळपास जर असेल तर त्या केंद्रामध्ये, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रांमध्ये प्रत्येक ठिकाणी कार्तिक स्वामींचा फोटो हा ठेवला जातो आणि त्या ठिकाणी आपल्याला हे दर्शन उपलब्ध आहे ते होतं. तर जवळपास जर मंदिर असेल, केंद्र असेल स्वामींचं, तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आहे ते अशा प्रकारे दर्शन आहे ते घेऊ शकता. किंवा तुमच्या जर गावात, शहरामध्ये जर इतर जी मंदिर असतात तर त्या मंदिरांमध्ये जर कार्तिक स्वामींचा जर फोटो ठेवला जात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अशा प्रकारची सेवा आहे ती नक्कीच आहे ती करू शकता. त्या ठिकाणी दर्शन आहे ते घेऊ शकता. कार्तिक स्वामी हे बल, बुद्धी, साहस, यशस्वीतेचे प्रतीक म्हणून यांना मानले गेलेले आहे. हे गणपती बाप्पांचे मोठे भाऊ आहेत, शिवपार्वतीचे पुत्र आहेत. तसेच ते देवसेनापतीचे प्रमुखही त्यांना मानले गेलेले आहेत. त्यामुळे ते ज्ञानसंपन्नही आहेत, यशस्वी आहेत. त्याचबरोबर इतर गुणांचे अधिपत्य त्यांना देण्यात आलेले आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन आहे ते घ्यायचं आहे. दर्शनाला जात असताना आपल्याला जाताना दोन मोरपीस आहे ते सोबत न्यायचं आहे. त्याचबरोबर खडीसाखर आणि नारळ आहे ते ठेवायचं आहे. कार्तिक स्वामींच्या फोटोसमोर या सर्व गोष्टी आहेत ह्या आपल्याला अर्पण आहेत ह्या करायच्या आहेत आणि आपण त्यांना प्रार्थना आहे ती करायची आहे. आपल्या मुलांसाठी, आपल्या पतींसाठी, आपल्या घरातील ज्या काही अडचणी असतील, आर्थिक असतील किंवा तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यासाठी प्रार्थना आहे ती करायची आहे. मुलांच्या एकाग्रतेसाठी, मुलांची जी चंचल बुद्धी आहे ती स्थिर होण्यासाठी आपल्याला स्वामींना प्रार्थना आहे ती करायची आहे. यानंतर आपण त्या ठिकाणाहून घरी येत असताना आपल्याला जे आपण मोरपीस अर्पण केले होते तेच मोरपीस आहेत हे आपल्याला येताना घेऊन आहे ते यायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला उपाय आहेत हे करायचे आहेत. आता उपाय आपल्याला काय करायचे आहेत तेही आता आपण पाहूया. कार्तिक स्वामींचे दर्शन हे त्रिपुरारी पौर्णिमा कालावधीमध्येच केले जातं. ते म्हणजे आपल्याला बुधवारी पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीच आपल्याला हे जे उपाय आहेत हे करायचे आहेत आणि आपल्याला त्यांचं दर्शन हे आपल्याला घ्यायचं आहे. जे आपण दोन मोरपीस आणलेले आहेत त्यातील एक मोरपीस आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी मुलं तुमची अभ्यासासाठी बसतात तर त्या ठिकाणी त्यांच्यासमोर आपल्याला तो एक मोरपीस आहे तो लावायचा आहे. लावताना हा आपल्या मुलांच्या नजरेसमोर येईल अशा प्रकारे आहे तो लावायचा आहे. मोर हा कार्तिक स्वामींचं वाहन आहे आणि त्यांचा हा जो मोरपीस आहे तो नकारात्मकता आहे हा शोषून घेतो. त्याचबरोबर एकाग्रता केंद्रित करण्याचं कार्यही तो करतो. त्यामुळे आपण आपल्या मुलांच्या समोर हा मोरपीस आहे तो लावायचा असतो. म्हणजे त्याचा जो डोळा आहे, ज्या ज्या ठिकाणी जास्त असे रंग असतात तर तो जो वरचा जो भाग आहे तोच आपल्या मुलांच्या नजरेसमोर यावा अशा पद्धतीने आहे ते आपल्याला ठेवायचा आहे. तो जो भाग आहे तो मुलांचं लक्ष आहे ते केंद्रित करतं, लक्ष आहे ते वेधून घेतं. यामुळे मुलांची एकाग्रता वाढते आणि मुलांचा कंटाळा जातो, अभ्यास करण्याची त्यांना जी आवड आहे ती निर्माण होते. ज्यावेळेस एकाग्रता निर्माण होते त्यावेळेस आपली मुलं शांतही येतात आणि त्यांच्यामध्ये चांगला बदल आहे तो आपल्याला नक्कीच जाणवतो. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आहे तो नक्कीच आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर कार्तिक स्वामींचा कृपा आशीर्वाद ही आपल्या मुलांवरती राहील. आता आपल्याला दुसरा जो मोरपीस आहे तर त्याचं काय करायचं आहे, तर तो दुसरा जो मोरपीस आहे तो आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. याने अष्टलक्ष्मी प्राप्ती आहे ती होते. अष्टलक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही तर सुख, शांती, समृद्धी, समाधान, ऐश्वर्य, संतान प्राप्ती या सर्व गोष्टी आहेत ह्या अष्टलक्ष्मीमध्ये येतात. त्यासाठी आपल्याला अष्टलक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे तो करायचा आहे. आता ज्यांचा व्यवसाय आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तुमची जी हिशोबाची जी डायरी आहे तर त्या डायरीमध्येही आपल्याला हा जो मोरपीस आहे तो ठेवायचा आहे. याने हे तुमचे जे आर्थिक व्यवहार आहेत हे व्यवस्थितपणे आहेत ते चालतात आणि आर्थिक उन्नती आहे ती नक्कीच होते. तर आपल्या मुलांना या दिवशी सेवा आहे ती कोणती करायला लावायची आहे. सेवा केल्याशिवाय आपल्याला कोणत्याही गोष्टीचं फळ आहे ते मिळत नाही. सेवा करणं हे आपल्याला अनिवार्य असतं. सेवा केल्याशिवाय आपल्याला देवाची कृपा आहे ती आपल्यावरती होत नाही. आपणही करायचे आहे आणि आपल्या मुलांनाही हे करण्यासाठी लावायचं आहे. तर आपल्याला आपल्या मुलांना अकरा वेळा हा मंत्र आहे तो म्हणण्यासाठी लावायचा आहे. तो म्हणजे कार्तिक गायत्री मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तर आहे तो मी नक्कीच तुम्हाला स्क्रीनवरती देईल. ओम षण्मुखाये विद्महे महासेनाये धीमही तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तो अकरा वेळा आहे तो मुलांना म्हणण्यासाठी सांगायचा आहे आणि आपणही म्हणायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी मुलांना प्रज्ञाविवर्धन जे स्तोत्र आहे हे म्हणण्यासाठी सांगायचं आहे आणि त्यांच्याकडून हे म्हणून आहे ते घ्यायचं. हे जे स्तोत्र आहे ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नक्कीच मिळेल, नाहीतर तुम्हाला यूट्यूबवरती नक्कीच मिळेल. आपली जर मुले जर दररोज म्हणू शकत असतील तर आपल्या मुलांना दररोज हे म्हणण्यासाठी लावायचं आहे. त्यांच्यामध्ये चांगलाच फरक आहे तो जाणवेल. याने विद्याप्राप्ती आहे ती होते आणि मुलांची एकाग्रता आहे ती वाढते. त्याचबरोबर कार्तिक स्वामींचा कृपाआशीर्वादही प्राप्त होतो. तर अशा प्रकारचे हे जे उपाय जे सांगितलेले आहेत तर ते आपल्या मुलांसाठी आणि आर्थिक उन्नतीसाठी आपल्याला हे जे उपाय आहेत हे आपल्याला नक्कीच करायचे आहेत. कारण वर्षातून एकदाच हे उपाय आहेत हे करता येतात, नंतर हे आपल्याला करता येत नाहीत. अगदी आपण पुढच्याच वर्षी आहेत हे करू शकतो. त्यासाठी प्रत्येकाने हो हे जे उपाय आहेत ते जरूर आहेत ते करावे. श्री स्वामी समर्थ.